आज दिनांक 30 एप्रिल आजच्या प्रवचनाचा विषय जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण जोवर धरली जगाची आस तोवर परमात्मा दूर खास परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषयासक्ती जग विषयाकार राहिले तेथे प्रेम केले तरी घातास आले विषयी एकजीव जालो जाणं सुटता न सुटे आपण जाण मान अपमान जगाचे सुख दुःख हे स्वार्थाचेच मूळ आहे जाण अभिमानात परमात्म्याचे विस्मरण हे जीवपणाचे मुख्य लक्षण सुख दुःख विपत्ती आपत्ती ही माया प्रपंचाची ओहोटी भरती आत्मनिश्चय बाणल्या वाचून माया न हटे न सुटे जाण आता करी शूर मन मायेसी हटवावे आपण जैसे जैसे बाहेर दिसले त्याचे बीज आपणाशीच उरले एकच वस्तूची ओळखण जाणं पूर्ण होते समाधान ज्याच्यात मानावे मी सुख त्याच्यातच उद्भवते दुःख नराचा होय नारायण जर न चुकला मार्ग जाणं जेथे ठेवावी आस त्याचे बनावे लागते दास देह तो पंचभूतांचा त्याचा भरवसा न मानावा फारसा मी तुम्हासं सांगतो हित दृशांत न ठेवावे चित्त दृश्यवस्तू नाशिवंत असते भगवत कृपेने समाधान येते परिस्थिती नसे बंधनास कारण असे आपलेच मनाची ठेवण देवास पहावे ज्या रीतीने तसाच तो आपणास दिसतो जाणं विषयाचा नाही झाला जोवर त्याग तोवर रामसेवा नाही घडत सांग आपले आत्यंतिक हित हेच खरा स्वार्थ जाणं चित्ती जे विषयापासून सुटले ते आनंदासी आले रामनाम प्रेमयुक्त चाले धणी त्यासी म्हणती ब्रह्मज्ञानी द्रव्य दारा वर्जित जाणं ही खरी संतांची खूण सृष्टी पहावी भगवताकारी प्रेम ठेवील त्याचे वरी त्याला नाही दुसरी सरी आल्या गेल्यास द्यावे अन्नदान मुखाने भगवंताचे नाम हृदयात रामाची प्रीती यासच थोर म्हणती जीवनमुक्ती न धरावी जगाची आस तोच होऊ पाहे रामदास नामात संत नामी भगवंत वृत्ती राखावी अत्यंत शांत हेच संताचे मुख्य लक्षण जाणं जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाणं अगरबत्ती जळून गेली परी सुवासाने राहिली तैसे रामचरणी झाले जे लीन तेच खरे जान। संत चर्णी जाला लीन त्याला दुजे झाला भाग्यास नाही उणे संताची संगती भगवन नामाने साधते आजचा सुविचार देहा सकट माझा प्रपंच रामा केला तुला अर्पण ऐसे वाटत जावे चित्ती कृपा रघुपति